आज मी आपल्यासोबत शेअर करत आहे होममेड मटका kulfi. आणि याची जी टेस्ट आहे ना, आजपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये जेवढी पण आईस्क्रीम किंवा kulfi खाल्ली असेल ना, मी गॅरंटी देते ही त्याहीपेक्षा टेस्टी बनवून तयार होईल. मुलं तसेही मागे लागतात की काहीतरी kulfi किंवा आईस्क्रीम जेवणानंतर खायला हवं. तर त्यासाठी इथे आपण वन थर्ड कप साखर घेणार आहे आणि सोबतच काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. वन फोर्थ कप किंवा अंदाजाने आठ ते दहा बदाम, तेवढेच काजू. पिस्ता घालायचा असेल तर पिस्ता घालू शकता, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. त्यामध्ये ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची. आणि इथे तीन ते चार वेलदोडे घातले आहेत. वेलची घातल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून हे पूर्ण बारीक करायचं आहे. बारीक करत असताना पल्स मोडवरती बारीक करायचं आहे. जर तुम्ही एकदम फिरवलं आणि ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी जर जास्ती असेल ना तर ड्रायफ्रूट्सला तेल सुटू शकतं, म्हणून पल्स मोडवरती फिरवायचं आणि फाईन बनवायचं आहे, म्हणजे बारीक तयार करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता बारीक केलेलं आहे. तर आता काय करायचं, एक बोल किंवा कटोरं घ्यायचं आणि त्याला मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं, चिल्ड करून घेतलेलं, कारण गरमी खूप आहे. वातावरणामध्ये खूप टेम्परेचर असल्यामुळे मी बोलला फ्रीजरमध्ये ठेवलेलं थोडा वेळसाठी. आणि तुम्ही क्रीम कोणतंही घेऊ शकता, फक्त फ्रेश क्रीम घ्यायचं. आपल्याकडे दुधावरची घरी साय असते ना, ती पण घेतली तरीही चालेल. तर ते दोनशे एम एलचं पॅक आहे, तर दोनशे ते अडीचशे एम एल पॅकमध्ये अवेलेबल असतात छोटे छोटे पॅक. आणि हे पॅक मार्केटमधनं आणल्यानंतर आहे ना सात ते आठ तास याला चिल्ड करून घ्यायचं, त्यानंतरच हे यूज करायचं आहे. आणि हे पॅक मी पूर्णपणे रिकामं करायला गेले पण ते रिकामं झालं नाही, त्यामुळे मी त्याला कट करून पूर्णपणे क्रीम त्यामधलं काढून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीममुळे kulfi आहे ना खूपच छान बनून तयार होईल आणि घरी बनवली तर खूपच स्वस्त दरामध्ये तयार होईल. फक्त त्यासाठी क्रीमच लागेल, दुधावरची साय घेतली तरीही चालेल. जे आपण ड्रायफ्रूट्स बारीक केलेले तेवढंच लागणार आहे आणि दुसरं काहीच लागणार नाही. तर ही क्रीम आहे ना याला एकजीव केल्यानंतर म्हणजे मिक्स केल्यानंतर काय करायचं, आता फेटायचं आहे त्याला. तर अशा प्रकारे हँड व्हिस्कर असेल तर याने फेटलं तरीही चालेल, अदरवाईज बीटर असेल ना तर याने इलेक्ट्रिक बीटर त्याने पण फेटलं तरीही काही हरकत नाही. बीटर असेल तर बीटरने फेटायचं, अदरवाईज व्हिस्करने फेटलं तरीही काही हरकत नाही. आणि हे फेटत असताना यामध्ये अर्धा कप किंवा एक कप दूध घातलं तरी चालेल, फक्त दूध आहे ना घट्ट असायला हवं. आणि हे पूर्णपणे फ्लफी होईपर्यंत आठ ते दहा मिनिटपर्यंत फेटायचं याला. आणि फेटत असताना वातावरणामध्ये जास्तीच गरमी असेल तर काय करायचं, एक दुसरा बोल घेऊन त्या बोलमध्ये आईस क्यूब्स घेऊन हा बोल त्या बोलवरती ठेवायचा आणि नंतर फेटायचं. थोडंसं हलकं होईपर्यंत म्हणजे फ्लफी होईपर्यंत फेटायचं आहे.
नंतर यामध्ये पाव कप दुधामध्ये मी केसर मिक्स करून ठेवलेलं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. केसर ॲक्च्युली ऑप्शनल आहे, नसेल तुम्हाला मिक्स करायचं तर स्किप करायचं आहे. आणि यामध्ये केसर घातलंच पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे. कुल्फीला छान असा रंग येईल म्हणून त्यामध्ये मी केसर मिक्स केलेलं. फूड कलर असेल तर तो पण घालू शकता. आणि जे आपण ड्रायफ्रूट्सचं मिश्रण बारीक केलेलं मिक्स करायचं आहे, थोडं थोडं मिक्स करायचं आहे, अदरवाईज गोळे बनण्याची शक्यता राहील, त्यामुळे थोडं थोडं घालून मिक्स करायचं आणि बीट करायचं. दोन ते तीन मिनिटपर्यंत याला पूर्णपणे मिक्स होईपर्यंत बीट करायचं आहे. बीटरचा एकच बेनिफिट आहे की फटाफट मिक्स होतं. हँड मिक्सी असेल तर हँड मिक्सीने पण फटाफट होतं, तर हँड मिक्सी असेल तर ती यूज करायची, अदरवाईज बीटर, अदरवाईज हातानेच व्हिस्क करायचं. पण हाताने व्हिस्क करायला काय होतं की जास्ती वेळ लागतो. दोन ते तीन मिनिटपर्यंत याला बीटरने बीट केल्यानंतर हे मिश्रण kulfi बनण्यासाठी रेडी झालेलं आहे, तयार झालेलं आहे मिक्सचर. असतील तर असे छोटे छोटे चिनी मातीचे मटके घ्यायचे आणि नसतील तर अशा प्रकारे स्टीलचे ग्लास घेतले तरी काही हरकत नाही. स्टीलच्या कटोऱ्या असतात, काचेच्या कटोऱ्या असतात किंवा आपले चहा पिण्याचे कप असतात ना, त्यामध्ये जरी तुम्ही kulfi तयार केली तरी काही हरकत नाही, त्यामध्ये पण तयार होईल. हे एक मटकं माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी घेतलेलं. आणि हे चहा पिण्याचे कप आजकाल सर्वांकडेच उपलब्ध असतात, तर यामध्ये पण तुम्ही kulfi तयार करू शकता. केशरमुळे खूपच छान असा कलर आलेला आहे कुल्फीला. तर केशर असेल तर केशर घालायचं, अदरवाईज फूड कलर किंवा थोडीशी किंचित अशी हळद घातली तरी काही हरकत नाही आणि तसंही ठेवलं तरी काही हरकत नाही, घातलंच पाहिजे त्याच्यामध्ये कलरसाठी असंही नाही आहे. kulfi चांगली दिसायला हवी म्हणून त्यावरती पिस्त्याने गार्निश केलेलं, जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असेल त्याने गार्निश करायचं आहे. तर आता kulfi पूर्णपणे पॅक करायची आहे की जेणेकरून त्यावरती आईस क्रिस्टल बनू नयेत म्हणून. आणि ही इम्पॉर्टंट स्टेप आहे, हे न विसरता करायचं आहे, अदरवाईज त्यावरती आईस क्रिस्टल बनू शकतात. तर मी इथे प्लॅस्टिक रॅप आणि ॲल्युमिनियम फॉईलचा वापर केलेला, जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्याने याला पॅक करायचं आहे. प्लॅस्टिक पेपर किंवा बटर पेपरने पण पॅक करू शकता. प्लॅस्टिकच्या पिशव्या असतातच आपल्याकडे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की जेवढं पॅक करता येईल तेवढं पॅक करायचं आहे. रबर बँड असतील तर ते लावून पॅक करायचं आहे. आणि ही kulfi ओव्हरनाईट ठेवायची आहे, आठ ते नऊ तासासाठी फ्रीज करायचं आहे. आणि kulfi कशी हवी आहे ना ते आपल्यावरती डिपेंड आहे. फ्रीजरचं टेम्परेचर जास्ती स्मूथ हवी असेल तर फ्रीजरचं टेम्परेचर जास्ती वाढवायचं नाही आणि जास्ती टाईट हवं असेल तर फ्रीजरचं टेम्परेचर वाढवावं लागेल. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की यावरती आईस क्रिस्टल मुळीच आलेले नाहीत. यामध्ये आपण फक्त दुधाचा सॉरी क्रीमचा वापर केलेला म्हणून ही स्मूथ अशी तयार झालेली. एक वेळेस तुम्ही ही kulfi घरी तयार करून बघितलीत ना, मोठे छोटे सगळे याचे दिवाने होतील. बाहेरून तुम्ही कधीच kulfi आणणार नाही. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला कट करून दाखवते. ही kulfi खूपच स्मूथ आणि सॉफ्ट बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कॉमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा.